सर्वप्रथम नाना, आपल्याला पेडगावच्या मैदानामध्ये आपण या ठिकाणी सर्जा आणि सुंदर ही जोडी आणलेली या.
हो.
पेडगाव सर्व ग्रामस्थ तसेच चालक मालक या सर्व चाहत्यांकडून तुमचे मनापासून स्वागत करतो आणि Vikas Nale या यूट्यूब चॅनलकडून देखील तुम्हाला सरसे स्वागत करून धन्यवाद देतो. सर्वप्रथम प्रवास कसा झाला आजचा तुम्हाला?
प्रवास चांगला झाला. प्रवास काय आम्हाला एक 27-28 किलोमीटर आहे.
28 किलोमीटर. किती वाजता निघालेला आपण तिकडून?
तिथनं 7 वाजता पण निघाले.
काय सांगाल आजचं ह्या मैदानाबद्दल?
मैदान चांगलं चाललं आहे, एक नंबर चाललं आहे मैदान. मैदानाच काय मोरे असल्यामुळे मैदान खट्टच होतं.
कितवा गट आहे आपला?
नाही सांगू शकत, सरासनी माहिती चिट्ट्या किती निघाल्या त्या काय झाल्या.
कोण कोण पाहणार का ही जोडी पाळताना आपल्याला पाहायला मिळेल?
नाही पैरं पडू नाही तर पण कुठला ते सरासनीच माहीत. सर जवळ बायला पैसे येत नाही तर काहीच कळत नाही.
आता ते पाहायला भेटतील का?
सर असतील पुढं कुठे.
नक्कीच आपण सरांना भेटूया. हिंद केसरी सर्जा आणि ही सर्जाची गाडी आहे, आपण पाहतोया. फलटणचे निंबाळकर सर यांचा असणारा हा सर्जा आणि या ठिकाणी सुंदर पेडगावच्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. आणि आत्ता आपण नानांना देखील भेट दिली. नानांचे थोडक्यात आपण मुलाखत घेतलेली या ठिकाणी. गाय गडबड असल्यामुळं आणि पळवण्याच्या वगैरे सर्व त्यामध्ये आपण हा पाहतोया सर्जा देखील या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी सुंदर आहे. आणि ही जोडी पळेल का एकत्र का पायरा फोडू नये हे नक्कीच पाहायला विसरू नका. आपल्या या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती पाहायला विसरू नका. Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद.